ज्या ज्या ठिकाणी श्री दत्त क्षेत्र आहेत त्या त्या ठिकाणी विलक्षण चैतन्य शक्ती वास करत असतात असा अनुभव आहे. श्री दत्त क्षेत्रांच्या ठिकाणचे वातावरण, तिथला निसर्ग आणि परिसर श्रीदत्त अवतार आणि त्यांच्या शिष्यांच्या तपश्चर्येमुळे, वास्तव्यामुळे आणि लीलांमुळे प्रभावित झालेला आहे. तेथे प्रत्यक्ष गेल्यावर लाखो व्यक्तींना अशा अनुभूती देखील आलेल्या आहेत. देशातील प्रत्येक श्रीदत्त क्षेत्राला भेट द्यायची भक्तांची इच्छा असते, मात्र तसा योग जमून येणे अवघड असते. संपूर्ण देशात विविध ठिकाणी शेकडो श्रीदत्त क्षेत्र आहेत आणि गावागावात एखादे दत्त मंदिर असल्याचे आढळते. मात्र तरीही काही प्रमुख श्रीदत्त क्षेत्रे ही प्रसिद्ध आहेत. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि गुजरात या चार राज्यातील अशा चोवीस दत्तक्षेत्रांना एकत्र गुंफून ही दत्त परिक्रमा करता येते. या दत्त परिक्रमेची सुरुवात सर्वसाधारणपणे पुणे येथून श्री शंकर महाराज समाधी मंदिरापासून केली जाते. पुणे शहरात स्वारगेटकडून कात्रजकडे जाताना पुणे सातारा रस्त्याच्या डाव्या बाजूला स्वारगेटपासून सुमारे चार किलोमीटर अंतरावर श्री शंकर महाराजांचा समाधी मठ आहे. तिथे जाण्यासाठी स्वारगेट, शिवाजीनगर व कात्रज येथून बसची सेवा उपलब्ध आहे. महायोगी श्री शंकर महाराज हे akkalkot च्या श्री स्वामी समर्थांचे परम शिष्य होते. श्री दत्त परिक्रमेतील दुसरे स्थान म्हणजे सांगली जिल्ह्यातील कृष्णा नदीच्या काठावर असलेले श्री क्षेत्र औदुंबर. दत्तात्रेयांचे दुसरे अवतार नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांच्या साधनेने श्री क्षेत्र औदुंबर दत्तमय झालेले आहे. श्री क्षेत्र अमरापूर हे श्री दत्त परिक्रमेतील तिसरे स्थान. श्री क्षेत्र नृसिंहवाडीच्या समोरच कृष्णा नदीच्या पलीकडच्या काठावर वसलेले अमरापूर चौसष्ट योगिनींच्या वासामुळे प्राचीन काळापासून पावन झालेले आहे. श्रीदत्त परिक्रमेतील चौथे स्थान आहे नृसिंहवाडी किंवा नरसोबाची वाडी. कोल्हापूरपासून पन्नास किलोमीटर आणि सांगलीपासून बावीस किलोमीटर अंतरावर असलेल्या नृसिंहवाडीला श्री दत्तात्रेयांची राजधानी म्हणतात. दत्तप्रभूंचे दुसरे अवतार म्हणून ज्यांना ओळखले जाते त्या नृसिंह सरस्वतींच्या वास्तव्यामुळे या क्षेत्राला नृसिंह वाटिका किंवा नरसोबाची वाडी म्हणूनच ओळखतात. श्रीदत्त परिक्रमेतील पाचवे स्थान आहे श्री क्षेत्र पैजारवाडी.
कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यात असलेले पैजारवाडी म्हणजे परब्रह्म सद्गुरू चिले महाराज यांची कर्मभूमी. येथील महाराजांचे मंदिर कासवाच्या आकाराचे आहे. अशा प्रकारचे मंदिर जगात कुठेही पाहायला मिळत नाही असे म्हणतात. देवीच्या साडेतीन पीठातील महालक्ष्मीचे पीठ म्हणून प्रसिद्ध असलेल्या कोल्हापूर नगरीत श्री दत्त परिक्रमेतील सहावे स्थान आहे. कोल्हापूरमधील श्री एकमुखी दत्त मंदिर या परिक्रमेतील हे सहावे स्थान आहे. कोल्हापूर जवळील श्री क्षेत्र कुडुत्री हे परमपूज्य गुळवणी महाराज यांचे जन्मस्थान असून श्री दत्त परिक्रमेतील सातवे स्थान आहे. कुडुत्री येथे गुळवणी महाराजांचा मठ आहे. श्री दत्त परिक्रमेतील आठवे स्थान आहे दत्तात्रयांचा तिसरा अवतार असलेल्या परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज यांचे जन्मस्थान असलेले माणगाव. श्री क्षेत्र माणगाव हे सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळपासून चौदा किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणी निवासासाठी भक्त निवास असून दुपारी बारा वाजता महाप्रसादाची व्यवस्था असते. श्री दत्त परिक्रमेतील नववे स्थान आहे श्री क्षेत्र बाळेकुंद्री. परमपूज्य पंत महाराज बाळेकुंद्रीकर यांची ही कर्मभूमी. बेळगावच्या पूर्वेस बेळगावपासून बागलकोट रस्त्यावर सुमारे बारा किलोमीटर अंतरावर बाळेकुंद्री बुद्रुक हे गाव आहे. आधुनिक काळात अवधूत संप्रदाय तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचविणाऱ्या श्री संत पंत महाराज बाळेकुंद्रीकर यांचे समाधी मंदिर येथे आहे. श्री दत्त परिक्रमेतील दहावे स्थान आहे श्री क्षेत्र मुरगोड. हे स्थान कर्नाटक राज्यातील बेळगाव जिल्ह्यातील सौंदत्ती तालुक्यातील मुरगोड या गावात आहे. बेळगावपासून सुमारे पन्नास किलोमीटर अंतरावर श्री क्षेत्र मुरगोड आहे. परमपूज्य चिदंबर दीक्षित यांचे हे मूळ पीठ, मूळ महाक्षेत्र संस्थान म्हणून हे क्षेत्र प्रसिद्ध आहे. श्री दत्त परिक्रमेतील अकरावे स्थान आहे श्री क्षेत्र कुरवपूर. दत्तात्रेयांचा प्रथम अवतार असलेल्या श्रीपाद श्रीवल्लभ यांची ही तपोभूमी आणि कर्मभूमी कर्नाटकातील रायचूर जिल्ह्यात कृष्णा नदीमध्ये असलेल्या एका बेटावर श्री क्षेत्र कुरवपूर आहे. येथे जाण्यायेण्यासाठी गोल टोपलीच्या आकाराच्या होड्यांचा वापर करतात. श्री दत्त परिक्रमेतील बारावे स्थान आहे श्री क्षेत्र मंथनगड किंवा मंथनगुडी. आंध्र प्रदेशातील हैदराबाद रायचूर बस मार्गावर मतकलपासून दहा किलोमीटर अंतरावर मंथनगुडी आहे. गुरुचरित्रातील दहाव्या अध्यायातील कथेनुसार वल्लभेश नावाच्या विप्राला श्री वल्लभांनी मृत्यूनंतरही जीवदान दिल्याचा प्रसंग या क्षेत्री घडला अशी श्रद्धा आहे.
श्री दत्त परिक्रमेतील तेरावे स्थान म्हणजे दत्तात्रयांचा प्रथम अवतार असलेल्या श्रीपाद श्रीवल्लभ यांचे जन्मठिकाण अर्थातच pithapur. आंध्र प्रदेशातील पूर्व गोदावरी जिल्ह्यात pithapur आहे. हैदराबाद विशाखापट्टणम मार्गावरील सामलकोट रेल्वे स्टेशन पासून दहा किलोमीटर अंतरावर pithapur आहे. या ठिकाणी राहण्यासाठी भक्त निवास असून दुपारी बारा आणि रात्री आठ वाजता महाप्रसादाची व्यवस्था असते. श्री दत्त परिक्रमेतील पुढचे स्थान आहे श्री क्षेत्र लाडाची चिंचोळी. दत्तात्रयांचा अवतार असलेल्या परमपूज्य श्रीधर स्वामी यांचे हे जन्म ठिकाण ganagapur पासून सुमारे पंचवीस किलोमीटर अंतरावर आळंद तालुक्यातील गुलबर्गा जिल्ह्यात श्री क्षेत्र लाडाची चिंचोळी आहे. श्री दत्त परिक्रमेतील सोळावे स्थान आहे कर्नाटकातील गुलबर्गा येथील श्री क्षेत्र कडगंची. या स्थानाचे वैशिष्ट्य म्हणजे दत्तभक्तांमध्ये अतिशय पवित्र असलेल्या गुरुचरित्र या ग्रंथाचे जन्मस्थान. श्री सरस्वती गंगाधर यांनी श्री क्षेत्र कडगंची येथे गुरुचरित्र हा ग्रंथ लिहिलेला असून त्याची मूळ प्रत आजही येथे पाहावयास मिळते. ganagapur रेल्वे स्टेशन पासून तीस किलोमीटर, गुलबर्ग्यापासून तेवीस किलोमीटर तर akkalkot पासून पासष्ट किलोमीटर अंतरावर श्री क्षेत्र कडगंची आहे. श्री दत्त परिक्रमेतील चौदावे स्थान आहे श्री क्षेत्र माणिकनगर. सकलमत संप्रदाय संस्थापक दत्तावतारी सिद्धपुरुष श्री मानक प्रभुजी यांची ही कर्मभूमी. सोलापूर हैदराबाद बस मार्गावर हुमनाबाद या तालुक्याच्या ठिकाणापासून एक किलोमीटर अंतरावर माणिकनगर हे क्षेत्र आहे. श्री दत्त परिक्रमेतील पंधरावे स्थान आहे बसव कल्याण. हे स्थान सोलापूर पासून एकशे दहा किलोमीटर अंतरावर हैदराबाद मार्गावर शस्तापूर फाट्याजवळ आहे. श्री दत्त प्रभूंनी कलियुगाच्या प्रारंभी श्री सदानंद रूपाने जन्म घेतला आणि कल्याण येथे आनंद संप्रदायाची स्थापना केली. येथील भुयार आणि शेष दत्त पादुका दत्त संप्रदायात वंदनीय आहेत. येथील नऊ भुयारात अठ्याहत्तर मठाधीशांच्या समाध्या आहेत. श्री दत्त परिक्रमेतील अठरावे स्थान आहे श्री क्षेत्र ganagapur. दत्तात्रयांचा द्वितीय अवतार असलेल्या श्री नृसिंह सरस्वती यांची ही कर्मभूमी आणि तपोभूमी. येथे स्वामींनी तेवीस वर्ष वास्तव्य केले. श्री क्षेत्र ganagapurला दत्तभक्तांचे पंढरपूर म्हटले जाते. येथे हजारो दत्तभक्त नित्य दर्शनाला येतात. अत्यंत जागृत व जाज्वल्य असे हे क्षेत्र आहे. मुंबईहून रेल्वेने किंवा सोलापूरहून बसने श्री क्षेत्र ganagapur येथे येता येते.
श्री दत्त परिक्रमेतील एकोणीसावे स्थान आहे श्री क्षेत्र akkalkot. श्री स्वामी समर्थ यांचे समाधी मंदिर akkalkot येथे आहे. akkalkot हे तालुक्याचे ठिकाण सोलापूर जिल्ह्यात महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या सीमेवर आहे. हजारो भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारे स्वामी आजही येथे आहेत अशी भक्तांची पूर्ण श्रद्धा आहे. श्री दत्त परिक्रमेतील एकविसावे स्थान आहे श्री क्षेत्र माहूर. हे आहे श्री दत्तात्रेयांचे जन्मस्थान. नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यात माहूरगडावर श्री दत्तात्रेयांचे जन्मस्थान आहे. महासती अनुसयेच्या सत्वपरीक्षेसाठी आलेल्या ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी सती अनुसया आणि अत्रि ऋषी यांच्या पुत्राच्या रूपाने येथेच दत्त अवतार धारण केला. ते हे स्थान नांदेडपासून एकशे दहा किलोमीटर अंतरावर माहूरगड आहे. श्री दत्त परिक्रमेतील बावीसावे स्थान आहे श्री क्षेत्र कारंजा. दत्तात्रेयांचा द्वितीय अवतार असलेल्या नृसिंह सरस्वती स्वामी यांचे हे जन्मस्थान. वाशिम, अमरावती, अकोला आणि यवतमाळ या जिल्ह्यांच्या ठिकाणांपासून कारंजा बरोबर साठ किलोमीटर अंतरावर आहे. या स्थानाचा शोध वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांनी लावला. श्री दत्त परिक्रमेतील तेविसावे स्थान आहे श्री गजानन महाराज यांचे शेगाव. हजारो भक्त रोज या क्षेत्री येतात आणि गजानन महाराजांच्या परम पावन समाधीचे दर्शन घेतात. शेगाव हे सुप्रसिद्ध रेल्वे स्टेशन असून देशातून कुठूनही येथे येता येते. श्री दत्त परिक्रमेतील पंचवीसावे स्थान आहे श्री क्षेत्र नारेश्वर. परमपूज्य रंगावधूत महाराजांचे समाधीस्थान. बडोद्यापासून साठ किलोमीटर अंतरावरील श्री क्षेत्र नारेश्वर हे गुजरातमधील एक महान दत्तक्षेत्र म्हणून भाविकांमध्ये प्रसिद्ध आहे. श्री दत्त परिक्रमेतील सव्वीसावे स्थान आहे श्री क्षेत्र तिलकवाडा. गरुडेश्वर पासून हे ठिकाण जवळ आहे. परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती यांनी एक चातुर्मास या स्थानी केल्यामुळे दत्त भक्तात हे स्थान अत्यंत पवित्र मानले जाते. श्री दत्त परिक्रमेतील शेवटचे स्थान आहे श्री क्षेत्र गरुडेश्वर. गुजरातमधील राजपिपला, भरूच, अंकलेश्वर येथून गरुडेश्वरला जाता येते. दत्तात्रयांचे तिसरे अवतार असलेल्या परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी यांची ही तपोभूमी, कर्मभूमी. येथेच त्यांचे समाधी मंदिर देखील आहे. नर्मदा नदीच्या तीरावर हे स्थान आहे. सर्व प्रमुख दत्तस्थानात श्री क्षेत्र गरुडेश्वरचा उल्लेख आहे. दत्त संप्रदायात स्वामींचे नाव अत्यंत आदराने घेतले जाते.
अशा प्रकारे पुण्यातील परमपूज्य शंकर महाराज यांच्या समाधी मठापासून सुरू झालेली ही श्री दत्त परिक्रमा श्री क्षेत्र गरुडेश्वर येथे दत्तात्रयांचा तिसरा अवतार असलेल्या परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती यांच्या चरणी सविनय समर्पण. बोला गुरुदेव दत्त गुरुदेव.